तुम्हाला फ्लाईटने कुठे प्रवास करायचा आहे आणि तिकीट महाग पडतंय, तर फ्लाईटचं तिकीट स्वस्त कसं मिळवायचंय, आजच्या व्हिडिओमध्ये एका मिनिटामध्ये जाणून घेऊया. सगळ्यात पहिली स्टेप्स, ज्यावेळेस तुम्ही फ्लाईट तिकीट बुक करताय ते तिकीट मंगळवारी किंवा बुधवारी बुक करायचंय, जेणेकरून त्या दिवशी वर्किंग डेज असल्यामुळे तुम्हाला तिकीट स्वस्त मिळू शकतं. फ्लाईट तिकीट बुकिंग करत असताना दुसरी टिप्स वापरायची, ज्यावेळेस तुम्ही फ्लाईट सर्च करताय त्यावेळेस इनकॉग्निटो मोडमध्ये ते तुम्ही सर्च करायचे, जेणेकरून तुम्ही जितके वेळेस फ्लाईटचे तिकीट सर्च करत असतात त्यावेळेस त्याचे तिकीट्स हे वाढत असतात, त्यामुळे त्याची हिस्ट्री ब्राउझरला मिळणार नाही. त्यामुळे सर्च करत असताना इनकॉग्निटो मोड यूज करायचा आहे. तिसरी टिप्स वापरायची, ज्यावेळेस तुम्ही फ्लाईट तिकीट बुक करत आहात त्यावेळेस त्याचे रेट्स हे स्काय स्कॅनर आणि फ्लाईट्स गुगल यावरती कम्पेअर करून बघायचे आणि त्यावेळेस तुम्ही तिकीट बुकिंग करायचे. त्यानंतर पुढची टिप्स वापरायची, ज्यावेळेस तुम्ही फ्लाईटचं तिकीट बुकिंग करताय किंवा तुम्हाला कुठे जायचंय त्यावेळेस फ्लाईटची वेळ निवडताना एकतर सकाळची तुम्ही वेळ निवडू शकता किंवा संध्याकाळची निवडू शकता, जेणेकरून तुमच्या फ्लाईटच्या तिकीटवरती तुम्हाला कमीत कमी 30 ते 40 टक्क्यांची सूट मिळू शकते. त्याचबरोबर शेवटची आणि महत्वाची टिप्स, ज्यावेळेस तुम्ही फ्लाईट बुकिंग करताय त्यावेळेस फ्लाईट ही डायरेक्ट बुकिंग न करता कनेक्टिंग फ्लाईट्स बुक करा. म्हणजे सपोज तुम्ही पुण्यावरून दिल्लीसाठी जाताय त्यावेळेस Pune to Delhi direct flight न करता पुणे टू गुजरात असेल, पुणे टू हैदराबाद नंतर दिल्ली अशी कनेक्टिंग फ्लाईट्स बुक करा, जेणेकरून तुमचे पैसे तिथे वाचू शकतात. या सर्व टिप्स फॉलो करून तुम्ही तुमचे फ्लाईट तिकीट स्वस्तात मिळवू शकता. आणि अशाच माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, the Dewa Guide.